एलकोट एलकोट
आई भवानीचा आनंदाचा.
हनुमंताच्या देवळाजवळ खेळत होतो क्रिकेट.
कोट. तर नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमेला दरवर्षी आम्ही आमच्या देवांशी गोंधळ घालतो. तर आज आमच्या देवांशी गोंधळ आहे. तर आमचा देवान बापदेव पर्यंत. तर चला जाऊया आता देवांशी आणि गोंधळ गोंधळ उत्सव कसा आमच्या देवला आमचे देवांशी करतात ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला, एलकोट एलकोट जय मल्हार. एलकोट एल एलकोट. चला, आज आमच्या देवांचा गोंधळ आहे. देव खाली उतरवता. एलकोट एलकोट सदानंदाचा आई मातेचा.
पाठीमागं बघा.
चला, आपल्या आजच्या गोंधळाला सुरुवात होत आहे. पूर्ण आपला कुटुंब जमलेला आहे आज. सर्व तयारी झाली.
या पाच सवासनी या, हात लावा, बोला आई भवानीचा. आता तुम्हाला सांगतो, आताच काय असेल ती स्टाईल बघायची. हम्म.
नाही ते मरकाळ घराचं सारखा.
आणि इथे जाऊसपर्यंत बोलायचं नाही. तुम्ही दोघांनी बोलायचं ना, बाकीच्या बोलतील नाही, पण तुम्ही दोघांनी गप्प बसायचं. हा, नाही एकामेका काय चिमटे बिमटे काय देऊ नका.
नाही नाही नाही, तुझं झालं आता दोन.
हा, तसं काय करू आहे का नाही? आता मी जातो कुठून फिरायला, असं काय करू नका.
तर मंडळी, आम्ही आता चाललोय जोगवा मंगाला, सर्व कुटुंब.
चला पाच प्रदक्षिणा बोल असं आपली आपली साडी नीट सांभाळली आणि विषय जरा थोडं साईडला.
पाच जणी या घ्या प्रदक्षिणा मारा सगळ्या.
हा हा करा पाच दक्षिणा. हा
कोण अशिवच्या मारीत अशील तर जा त्यांच्या संग.
ज्याची इच्छा असेल त्यांनी पण करा.
नाही मग ते पाच प्रदक्षिणा मारायच्या आणि एक एक मारा सगळ्या जणी.
काय पण आता तुम्ही कधी याचा हा असं आहे ना.
तर दक्षिणा
एक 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 घ्या आणि थोड्याशी खीर
हे वाजव वाजव.
एक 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 खिरा मध्ये चला.
कड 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 चालायचं. हा सकाळी नाश्ता केलाय ना? हा नाही ना.
नाचा नाचा
चला कड कड लवकर चालायचं. हा बघा त्या आई नाचायला लागल्या. हा नाचा.
काय
गाणं नाही बोलत.
चला आनंदाचा भंडारा कुठे? भंडारा झाला का? पाच पाच झाल्या का? चला
हे बघ, हाल केली तर दहा दहा रुपये येते ती, नाही तर मी शिरतो.
हा दहा हजार रुपये, दहा हजार रुपये चॉकलेट खायला. चला नाही म्हणायचं नाही अजिबात. हा तुमच्या अंगात येईल बघा. चला या लवकर. भगवंता तुळजापूरची भवानी माता मातोश्री सुखी सांभाळ कर, आनंद कर, मनाची इच्छा पूर्ण कर आणि त्यांची दूर कर. भगवंता नवरा बायकोच्या जोड्या सुखी ठेव. तुमची तिथं दक्षिण ठेवायची,
काहीतरी ठेवताय दक्षिणा.
दक्षिण ठेवायचं का तुमच्या काय अकाउंट एक एक ठेवा तिथं आणि तुमचं नाव सांगायचं नंतर. हा मग काय राहिलेले पैसे आपलं फोन राहिलेले पैसे आपलं फोन पे मारा म्हणजे कसं बरं होईल.
फोन पे
जीपे पण सुविधा उपलब्ध आहे काकांकडे, तुम्ही करू शकता
जी
हा आता असं आता असं करा,
जीपे पण.
जीपे नाही फोन पे बोललाय तो.
तुम्हीच काय करा माहिती का, तुम्ही सर्व गोळा करा असं करा.
काय गोला होतील तू गाणी बोल काका, पैसा तुला आपोआप गोला होईल. तू फक्त नाचाव सगळ्यांना का तुला पैसा गोला होईल.
आणि त्या ठिकाणी त्या बाबांच्या पैसे एक नारळ देतात, नारळ फोडा. बोला आई भवानीचा उघडे दे.
तुळस कुठं असेल तिथे ठेवायचं.
तिथंही आहे बघ ना बाबांचे ते औदुंबराचा दार आहे, नारळ फोड.
हा, आणि नारळ फोडायचा आणि तिथं ठेवायचं, घेऊन यायचा नारळ. आणि त्यातलं पाणी पूर्णपणे हे टाकायचं.
हे एक फटकस तुटला पाहिजे हा.
या तुम्ही बोला सदानंदाचा
जय
येलकोट येलकोट आई भवानीचा बोला गणपती बाप्पा.
जय मल्हार
आणि हा आणि जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावे.
अगं जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावे.
आणि जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावे.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावे.
आणि पालीच्या तू मल्हारी देवा गोंधळाला यावे.
पालीच्या तू मल्हारी देवा गोंधळाला यावे.
आणि कारल्याची ग इकरा माता गोंधळाला यावे.
कारल्याची तू एकवीरा माता गोंधळाला यावे.
आणि गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावे.
आईनी गोंधळ मांडला गाईचा गोंधळाला यावे.
आणि तुळजापूरची भवानी माता गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला गाईचा गोंधळाला यावे.
आणि माईचा तू गणराया गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे.
आणि अष्टविनायक देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे. गाईचा गोंधळाला यावे.
आणि कारल्याची ग इकरा माता गोंधळाला यावे.
आईचा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आणि गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आईचा गोंधळ मांडला गोंधळाला यावे. आईचा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आणि कल्याणची गती साई देवी गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला गाईचा गोंधळाला यावे.
आणि सात समुद्र देवा तुम्ही गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे.
आणि द्रोणागिरी ग माता देवी गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला गाईचा गोंधळाला यावे.
आणि आळंदीच्या रे ज्ञानेश्वरा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे.
आणि पंढरीच्या विठ्ठल देवा गोंधळाला यावे.
देवाचा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आणि पंढरीच्या रे विठ्ठल देवा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे.
आणि शिर्डीच्या तू साई बाबा गोंधळाला यावे.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे.
आणि खावलाई देवी तू ग गोंधळाला यावे,
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावे.
मांडला गोंधळाला यावे.
आईचा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आणि भवानी माता देवी तू ग गोंधळाला यावे,
आईचा गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आणि गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
अगं गोंधळ मांडला गोंधळाला यावे.
आणि राहिलं साहिलं आणि चुकलं वाकलं मला साथी शिवात.
राहिलं साहिलं तुला वागलं साती शिवाचं
दीड भावांना मध्ये गोंधळ होतो, सासू सुनामध्ये सुद्धा गोंधळ होतो, आहे का नाही?
होतो होतो हो.
आज सर्वात मोठा गोंधळ म्हणलं तर नवरा बायकोचा, आहे का नाही?
हा हा
तो लय मोठा गोंधळ. का हो गोंधळ बुवा, आज भावी भक्तांनी आपल्या घरला गोंधळ बाहेर मांडलेला आहे.
का हो मांडलेला आहे.
माणिक मोठ्या चौक भरलाय अमृत, ऐका बघा, माणिक मोठ्या चौक भरला अमृताचा घर ठेवलं दिवटीवरती पाच पळे ते जरी भक्ता मागची गोंधळ इकडे पिढा टळली.
हो का हो
का हो गोंधळ बुवा, हा गोंधळ पहिला होता स्वर्गीय लोकांमध्ये.
होता
शंकर पार्वती मनामध्ये विचार केला, हा तर गोंधळ आपण मनामध्ये तर लावला तर कुळीच्या कुळसमीचा काय तर उत्कार होईल.
लावला काहीतरी
म्हणून देहूचे तुकाराम महाराज पंढरपुरामध्ये गेले.
हो
दगडाचा टाळ केला, गळ्यामध्ये विणा घेतला आणि तोच गोंधळ पंढरपुरामध्ये चंद्रभागेच्या काठी कसा केला आणि नंतर तो गोंधळ आपल्या मानव देशामध्ये कसा आला.
हो कसं केला
म्हणून म्हणतात की मुला मुलीच्या लग्नात पहिला आणि शेवटचा गोंधळ केला जातो बुवा, आहे का नाही?
कसा आला? हो हो कसा?
खंडेराया म्हणजे कसा दखण्यामध्ये गेला दख्खनचा वेढा, कोकणामध्ये आला कोकणचा चेडा, असा नऊ लाख भूताचा मालक हा खंडेराया.
हो
भक्ता घरी जाणार पाच नामाचा व्हायला पण जागरण आणि गोंधळ, आहे का नाही?
हो
गोंधळ म्हणजे दोन नवरा नवरीचा गोंधळ असतो आणि जागरण म्हणजे वाघ्यामुळेच असतो, आहे का नाही?
असतो हो
मग हा गोंधळ त्यांनी आपल्या कुटुंबाच्या सहकुटुंबात सहपरिवारांनी खंडेरायाच्या कृपेने आई तुळजापूरच्या भवानीने त्यांना त्यांचं सहकुटुंब सहपरिवार असाच आनंदात ठेवावं, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करावं, त्यांच्या आली त्यांची दूर करावं या खंडेरायाने. आणि जशी त्यांची इच्छा असेल जसा तुझा आनंद केला असा सर्व बालगोपाळांचा आनंद करावा या खंडेरायाच्या कृपेने.
हो हा हो
मग तुकाराम महाराज पंढरपुरामध्ये गेले दोन दिवस आणि तिथे तर हा गोंधळ वाळवंटात चंद्रभागेच्या काठी दगडाचा टाळ केला, गायामध्ये विणा घेतला आणि तो गोंधळ चंद्रभागेच्या काठी कसा केला आणि नंतर तो गोंधळ आपल्या मानव देशामध्ये आला.
हा हा
म्हणून म्हणतात की मुला मुलीच्या लग्नात पहिला आणि शेवटचा गोंधळ केला जातो.
हो
हो. आणि गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी आणि गोंधळी गोंधळी बाळगोपाळाच्या मिरी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. बाईच्या वरा
मारा कोणी रुक्माईच्या वरा,
गाव मुंबईच्या वरा गाव मुंबईच्या.
आनंद केलाय.
हो, गोंधळाला आले सगळ्यांना आनंद आनंद कर.
हा. सर्वांना आनंद करा, तर माफ करा.
काय चुकला माकला असेल ते माफ कर. हो, कोण नाही. हो
हा हा आणि सर्वांच्या खुशीने ही मांडलेली आहे का नाही?
हो
हा, सर्वांच्या खुशीने केलेले नाही गोंधळ.
हो, सर्वांचं.
हा, सर्वांना सहकुटुंब सहपरिवार सह त्यांना लहान थोर मंडळी सर्व एकत्र आल्यात, त्यांना सांगा चांगला आशीर्वाद द्या.
काय चुकला मकला असेल तर माफ कर.
सर्वांनी आपल्या आपल्या नावची दक्षिण ठेवायची. आरती झाल्याशिवाय कुणी जायचं नाही.
जय मल्हार.
देवाचा प्रसाद खाल्याशिवाय कुणी जाऊ नका. ते मामा काय एकटा घेऊन जाणार नाही एवढं. तुमचा प्रसाद आहे, तुम्हाला खावा लागेल. हा,
सगळ्यांचे लाव.
नाही बोटाचीच नाव असं सगळ्यांनी सांगला.
सर्वांनी एक एक चमचा तेल टाका. तेल संपलं तर हॅलो,
ताव तुम्ही बाप्पा ये.
आता तुम्हाला सगळ्यांना नाचायला लावणार आहे आणि सर्वांनी महिला मंडळांनी इथं नाचायचं. हा हा हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, मल्हारी पिवळा झाला. हळद लागली, हळद लागली बा नाही
हळद लागली, हळद लागली बाण तुला, झाला हळद लागली, हळद लागली बाण तुला, मल्हारी पिवळा झाला, हळद लागली.
लागली बा नाही तुला. तिसरं पत्र लक्ष्मीला, लक्ष्मी विष्णू देवाला.
तिसरं पत्र लक्ष्मीला लक्ष्मीच्या विष्णू देवाला.
तिसरं पत्र लक्ष्मीला, लक्ष्मीच्या विष्णू देवाला.
दुसरं पत्र लक्ष्मी लक्ष्मीच्या पार्वतीला.
बैलाने पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
अगं मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला, मल्हारी पिवळा झाला.
आणि नवरी नटली, घालवाई सुपारी फुटली.
नवरी नटली.
आ खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
कोणा देवाच्या लग्नाला हो,
गोया देवाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
गोळ्या देवाच्या लग्नाला
आ संगे पार्वता घेऊन आले शंकर भगवान.
मला पैसा जमला.
या जेजुरी गडावर, या जेजुरी गडावर दरडी पेटली.
ये. ए पोरीनो या नाचायला.
अहो नवरी नटली काल सुपारी फुटली, अहो नवरी नटली काल सुपारी फुटली.
ए टपाटला या.
आणि
ए पोरीनो या.
घालवाई सुपारी फुटली आणि नवरी नटली, घालवाई सुपारी फुटली.
तिथे का दादा?
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
संगे पार्वता घेऊन आले शंकर भगवान.
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान.
या जेजुरी गडावर, या जेजुरी गडावर दरडी पेटली.
नवरी नटली काल सुपारी फुटली, अहो नवरी नटली काल सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
कोण्या देवाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
संगे लक्ष्मी घेऊन आणि विष्णू नारायण.
आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण.
या साखर पुड्याची,
इथं साखर वाटली,
या साखर पुड्याची.
आजबाई साखर वाटली.
नवरी नटली, घालवाई सुपारी फुटली आणि नवरी नटली, घालवा सुपारी फुटली.
आहो नवरी नटली काल सुपारी फुटली.
जय देवी भवानी भवानी जय राम माता आनंदी गोपाल बंदा आरती वाळू म्हणे भाई व वाळू राम माता दयाला.
आरती हो वाळू कोण्या भावे हो वाळू
आणि संबळ वाजला, खंडोबाचा संबळ वाजला, संबळाच्या नादी आईचा कंबर गंजला. आई दुर्गागिरी मातेचा बोला हरा.
महादेव.
मी गोलमाल करीन मग.
समजल नाही समज शेवटच्या नाही समज. अरे हीच नाही तर किती पाचशे रुपयाचे याला.
त्यांना हे उशिरा उशिरा आले आणि त्यांना पनिशमेंट काहीतरी पेनल्टी.
नाव घे, नाव घे. असू दे, असू दे.
गेलो होतो मळ्यात, उभी होतो तळ्यात, चंदनरावाचा मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
बघा, अजून कोण पाया पडायला बाकी राहिले का? आणि
मस्त मस्त मस्त. आता आकाल देस.
हनुमंताच्या देवळाजवळ खेळत होतो क्रिकेट, कादंबरीला बघून पडली माझी विकेट.
मस्त मस्त. नक्की.
भवानी मातेचं वजन उतरलं का? उतरलं म्हणा. खंडेरायाचं वजन उतरलं का? कुलस्वामीचं वजन उतरलं का? एकविरा मातेचं वजन उतरलं का? सोड देवा मला, जा ठणकाला, सुख लागून द्या कुटुंबाला. बोला भवानी आईचा आनंदाचा. येळकोट येळकोट हर हर.
मग आता ते
तुमच्या हातात
आणि सकाळ अभिषेक आहे का काय ते सांगा सगळ्यांना.
बोला येलकोट येलकोट सदानंदाचा आई मातेचा एकविरा माते की. बोला येलकोट येलकोट सदानंदाचा आई मातेचा.
येळकोट. उदो उदो.
बोला एकविरा माते की
जय.
म्हणजे तू चुकोल करशील ना?
पाणीच नाही आहे. नाही पाणीच नाही.
टाकते
यो निघला पाणी कोणता आहे?
<laughs> ये यो यो पण घेऊ ना भाजीला आपल्याला, भाजीला घेऊ ना हा पण मारून.
यान पाणी निघला कोणता आहे?
आता काय करायचं माहिती का? एक आता वाजले ती पावणे एक वाजले, तर देव येणार कोण नाही येणार, ड्युटीवरती तेल टाकत बसा संध्याकाळपर्यंत.
पोराचा यंदा लग्न होऊ दे.
पाचशे टक आता, पाचशे टक. मंडळी आता या साईडला सगळी जेवायला बसली. काय काय केलं जेवायला बघूया आता. सगळी जण जेवायला बसले आता. येलकोट येलकोट सदानंदाचा. दारूवाल्यांची सोय केली आहे फुल. जेवायला बसले.
गोगव्याची आहे प्रसाद घ्या.
आणि प्रसाद जोगव्याचे प्रसाद थोडी.
चालतंय, सगळा चालतंय देवीला.